नमस्कार पुन्हा एकदा. संध्याकाळचे ना 5 वाजून गेलेत आणि आता आम्ही ना चाललो आहे Reliance Jewels. First time जातो आहे आणि आता आम्ही ना पुन्हा गाडगीळकडून आम्ही ना सोनं खरेदी करतो. चिनूचा बड्डे आहे, त्याच्यासाठी आम्ही ना अंगठी घ्यायला चाललो आहे. सोनं खूप महाग आहे आणि आजच ना सोनं जरा कमी झालं आहे, म्हणजे 66,000 झालं आहे. मग चला तोपर्यंत आपण एक अंगठी घेऊया. चाललो आहे आम्ही खाली. किती वाजले? 6 वाजले. रिक्षा बघतो, रिक्षाने चाललोय. आला रिक्षावाला, येतोय नाही तो का येतोय? नाही तो का येतोय?
येतोय येतोय.
नाही तो येतोय. तू जापस. बसली बाबा, चला.
त्याच्यावर पाणी आहेत पाहिजे दिसायला.
काय?
त्याच्यावर पाणी जातं.
नाही.
चांगलं तर चांगलं पण स्वस्त.
थोडं वाकडं बघ.
चालू आहे की नाही? त्यांना विचार पण शूट करू शकतो का? हा.
आम्ही अर्धा घेऊ जाऊ.
हा ना, बहिणीचा मुलगा.
हा, तेच म्हणते, म्हणजे हा छोटा कसा दिसायला लागला.
आजी लय मोठी असणार.
हा, 21 नंबर आहे.
हा ना, तुमची किती बोलताय?
माझे 11 नंबर आहे.
बापरे, 10चा फरक आहे.
माझे 11 नंबर आहे.
दाखवा ना. ही बघा केवढा, थांबा, ही अंगठी दाखवत आहे. ही बघा, ही 10 ग्रॅमची आहे, म्हणजे 1 तोळ्याची आहे. खूप मोठी आहे.
आणि आणि हे आम्ही शॉर्टलिस्ट केलंय.
हे ठेव. हे आम्ही ना एवढं हां चॉईस केलं, यातलं बघणार आम्ही. तुमच्या ना
माझे
हा उंगलीत येतच नाही, ते होतच नाही.
खूपच जास्त छोटे आहेत.
ही पप्पांसाठी बघतोय आम्ही. ते हा करंगाली नाही, ही माझी जुनी आहे, ही नवीनमध्ये.
नाही होणार तुला झाली म्हणजे मला नाही होणार.
हां, आम्हाला झाले, मी टिनूला नाही होत. ही केवढी मोठी आहे.
खूप कलेक्शन आहे यांचं.
हां
मला आता कन्फ्युजन झालंय, बट माझ्या साईजच नाही आहे.
हां, ही छान आहे.
हा, ही मस्त आहे.
ठेव, हां ठेवा ठेवा.
हे ठेवू का नको?
ठेवा. ही वाली.
हे बघा, एवढ्या होत्या ना ह्या, हे पप्पांसाठी बघवतो आम्ही, पण आता नाही घेत आहे. आणि ह्या दोन ना टिनला घेतल्या आम्ही, चॉईस केल्या आहे बघा. हां, ही थांबा एक मिनिट. ही किती ग्रॅमची आहे मॅडम? ही
2.75.
हा, हे 2.75 ग्रॅम.
ही 2.75 ग्रॅमची. ह्याची किती हजार?
ह्याचे जातील तुम्हाला 23,000 अप्रॉक्स.
हां, 23,000. 2.75 ग्रॅमचे 23,000. आणि ही
ही 1.75 ग्रॅम आसपास.
थांबा, हातात पण येत नाही. 1.75 ग्रॅम 15,000.
15,000.
ह्या मग टिनला ना ह्या होत आहेत दोन ह्या, मग आम्ही ह्या दोन घेतल्या, चॉईस केल्या, म्हणजे आता घेतोय, बिल बनवणार.
चॉईस केलंय.
आणि काय सांगितलं, 25,000च्या वरती जर आपण घेतले ना, 25,000च्या वरती जर खरेदी केली त्याच्यावर आपल्याला आम्हाला डिस्काउंट मिळून.
डिस्काउंट भेटणार.
बघू काय डिस्काउंट आहे ते. ह्या दोन घेतल्या, बड्डेला घालणार. थांबा एक मिनिट, मी दाखवते व्यवस्थित, हातात तरी येत नाही. माझा 1,500 काढ ना.
Simple chain.
प्रॉपर दिसतं.
कसं वाटतंय मम्मी?
मस्त. घेतला आम्ही शेवटी अंगठ्या दोन घेतल्या.
आता आम्हाला काकी जरा थोडं बाकीच्या गोष्टी दाखवते, बँगल्स आणि
हां, म्हणजे बांगड्या घ्यायचे, टिंगला करायचे आहेत लग्नासाठी, म्हणून आधी बघतो जरा. काकी घेऊन आले, काकीकडे बघ.
खूप छान आहे यांचं आउटलेट.
छान आहे शॉप, छान आहे, मस्त. वाशीलाच आहे हा, वाशीला.
काकी मला चैन दाखवते.
चैन आणि काय काय लावावं लागतं?
डिअर माहीत नाही. नाही, काय नाही, नॉर्मल.
टिनूचा बड्डे आहे ना, आणि आम्ही खरेदी करायला आलो ना Reliance Jewelsमध्ये, त्यांनी ना केक ऑर्डर केला आहे. हे बघा, दाखव. हे बघा, हे दोन बॉक्स आहे, ह्यातला कोणता आवडला त्यात देणार आहे.
हां, मी पण दोन्ही, मी काकीला तेच बोलले, हर एक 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 एक.
दोन्हीच वेगळे वेगळे घे. दुसरा तू उभा काढणार, एकाने उभा एकाने उभा.
5 मिनिटं थांबूया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mansi. Happy birthday to you. उनका हो जाए तो.
Thank you काकी सेलिब्रेशनसाठी.
हां, thank you.
छान आहे.
दादाला द्या, काकांना द्या.
हो.
ॲडव्हान्समध्ये केला म्हणा.
हो हो.
परत त्या दिवशी कॉल केला असता तर बिझी असेल, कुठे असेल, म्हणलं आपण आज करून टाकू.
हां हां.
आणि प्रत्येकाचे प्लॅनिंग असतात ना बड्डेच्या दिवशी.
हां, ती असते मैत्रिणीबरोबर जातो.
तेच म्हणून विचार केला आजच करून टाक.
Thank you so much काकी.
झालं आता आमची शॉपिंग.
शॉपिंग केली आम्ही.
आता आम्ही निघालोय.
हा, आता आम्ही घरी जायला निघालोय. झाले 2 तास मी ते ज्वेल्समध्ये काढले.
2-2.5 तास.
2.5 तास लागले आम्हाला ज्वेल्समध्ये. बर्थडे सेलिब्रेट केला अगोदर ॲडव्हान्समध्ये.
हा, ऍडव्हान्स मध्ये. आणि आमची शॉपिंग पण झाली, आम्हाला केक पण दिलाय.
केक पण दिला, तो घेऊन चाललो आम्ही घरी.
पण झालं.
पुन्हा यायचं जे पप्पांना अंगठी घ्यायची आहे म्हणून.
Bye
चला बाय.
bye.
Ganesh tower. चला. ऑटोसाठी थांबलोय आम्ही. ऑटो भेटली आम्हाला, आता चाललोय आम्ही.
घरी आली मी आता. वाजलेत ना, किती वाजले रे जय?
घरी येईपर्यंत 8:30 झाले आणि आता ना जेवण बनवणार मी. सासूबाई आमच्या आल्या, दाखवतो तुम्हाला, बघितलं असेल मगाशी. चला, छान खरेदी केली आम्ही. एवढं महाग सोनं आहे तरी पण केली, मुलीचा बड्डे आहे म्हणून. टिनू आली, शेवपुरी आणायला गेलेली. टिनूने हर्षित, मी पुढे आले. चप्पल दारात नको काढू रे, बाजूला काढा,
शेवपुरी.
बाहेरच ठेव. कुठे आजीने आले
मी चप्पल निघतच नाही.
काय बोलते? पप्पा पण आलेत खाली,
पप्पा आले?
ते दूध आणायला गेलेत.
त्यांना हे सांगितलं छास.
नको आता उद्या जायचं आपल्याला तर.
आज पिऊ शकतो ना. आणली मी शेवपुरी वगैरे आजीला, जयला, जे आला नाही बघू, मम्मीला आणि पप्पांना.
आणि
मला नको, मला पोटात कसं तरी व्हायला लागलं.
माझ्या बेस्ट फ्रेंडनी म्हणजे चिरागनी हा केक माझ्यासाठी पाठवला आहे. रात्री 12 वाजता त्यांनी मला हा केक पाठवला आणि मी रात्रीच कट केला केक, बट खूप जास्त लेट झालं होतं, त्यामुळे काय शूट नाही करता आलं. आणि आता ना मी ठाणे सोशल हे विवियाना मॉलमध्ये आहे ठाण्याला. इथे मी माझ्या फ्रेंडसोबत आली आहे, ज्योतीसोबत. तिच्यासोबत मी आता माझा बड्डे सेलिब्रेट करणार आहे.
इथे ग्रीन म्हणजे व्हेज आणि रेड म्हणजे नॉन व्हेज.
इथे ना बड्डे डिनरसाठी इंडियाना वॉटर्स करून आहे ठाण्यामध्ये रेस्टॉरंट आहे विवियाना मॉलमध्ये. तिथे मी माझ्या ऑफिसच्या फ्रेंडसोबत डिनर करायला आली आहे. हे सगळे माझ्या ऑफिसचे फ्रेंड्स आहेत. सो आता आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहे माझा.
इगो सॅटिस्फाईड ना?
पण त्याच्यामध्ये एग आहे असं वाटतच नाही. चांगली चॉईस आहे अंकितची.
शुभम सुरू नाही शुभम आणलं त्याने.
अरे फ्रेम फोटो भी अपना अपना फोटो दिया मेरे को कल से उठा के.
शिवाजी महाराज निघाला बघ.
प्रेम आहे, मी बोलली ना.
काय तू गेस कर ना, काय काय असेल चालू करायला लागेल.
प्रेम
गेस कर पण
प्रेम आहे ना.
चालू आहे ना, गेस कर ना, गेस कर ना, बघूया ना काय.
कसं करणार?
अरे फोटो आहे.
एक नंबर त्यांनी ऑब्विसली.
अगं
आणि हा तो ह्याच्यावालाच फोटो आहे, दिवाळीवाला, दिवाळीवाला. एक नंबर रे.
अरे ये कब से पेंटर बन गया भाई, एक नंबर.
अरे आर्टिस्ट आहे.
कोणी काढलाय? बावर्ची भी है, पेंटर भी है.
ठीक आहे,
हे कोणी काढलंय?
मी बघितलं कौतुक केलं, छान काढलं. फेक वाला होतं, असलं होतं.
आज ना 8 तारीख आहे आणि आम्ही फॅमिली डिनर करायला आमच्या बिल्डिंगच्या खाली रेस्टॉरंट आहे देवी प्रसाद नावाचं, तिथे आलो आहे जेवायला. 7 तारीख म्हणजे काल ट्यूजडे असल्यामुळे आम्हाला नॉनव्हेज खाता नाही आलं. म्हणजे मी आणि जय तर नॉनव्हेज खातो, पण पप्पा आणि मम्मी ट्यूजडेच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही, म्हणून मग आज वेनसडे असल्यामुळे आम्ही सगळे लोकं डिनर करायला आलो आहे. तर तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ, माझा जो बर्थडे व्लॉग आहे हा कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.